स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप मजेदार गोष्ट. चला तर ऐकूया ही गोष्ट, जिचे नाव आहे कंजूस माणूस. एकदा एक कवी एका श्रीमंत माणसाकडे गेला. तिथे त्याने आपल्या सर्व कविता वाचून दाखवल्या. आशा केली की तो श्रीमंत माणूस आपल्याला काहीतरी उत्तम बक्षीस देईल. परंतु तो श्रीमंत माणूस अतिशय कंजूस होता. तो म्हणाला, माझ्या प्रिय कवी मित्रा, मी तुझ्या कविता ऐकून खुश झालो आहे. तू उद्या परत ये, मी तुला खुश करून टाकेल. नक्कीच चांगले बक्षीस मिळेल या आशेने कवी आनंदाने घरी गेला. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळेतच न चुकता तो त्या श्रीमंत माणसाच्या घरी गेला. तो श्रीमंत माणूस बोलला, सन्माननीय कविराज, तू मला तुझ्या कविता पठण करून दाखविल्या व खुश केले. मी पण आज तुला माझ्या घरी बोलावून खुश केले आहे. प्रत्यक्षात तू मला काहीही दिलेले नाही, त्याचप्रमाणे तुला सुद्धा काहीही मिळणार नाही. आता आपला व्यवहार संपला आहे. तो कवी खूप निराश झाला. त्याने घडलेला सर्व प्रकार त्याच्या जवळच्या मित्राला सांगितला. त्याच्या मित्राने ही सर्व हकीकत बिरबलला कथन केली. हे सर्व ऐकून बिरबल बोलला, मी सांगतो तसे कर. तू त्या श्रीमंत माणसाकडे जा आणि त्याला जेवणाचे आमंत्रण दे. तसेच तू कवी मित्राला पण बोलव, अर्थात मी सुद्धा तिथे असेल. काही दिवसानंतर बिरबलने योजनेप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम ठरवला. आधी ठरल्याप्रमाणे तो श्रीमंत माणूस जेवणाच्या कार्यक्रमावर वेळेवर पोहोचला. तेव्हा बिरबल कवी आणि मित्र त्यांच्यासोबत बोलत होते. वेळ जात होती तरी पण जेवण वाढले गेले नाही. सर्व पाहुणे एकमेकांशी गप्पा मारण्यात व्यस्त होते. शेवटी त्या श्रीमंत माणसाचा संयम सुटला. तो बोलला, जेवणाची वेळ निघून गेली आहे. आपण येथे जेवणासाठी आलो आहोत ना? जेवण? कसले जेवण? बिरबल बोलला. श्रीमंत माणूस रागात बोलला, आपण हे काय बोलत आहात? कसले जेवण? आपण येथे जेवणासाठीच एकत्र आलो आहोत ना? बिरबल बोलला, आपणास जेवणाचे असे काही आग्रहाचे आमंत्रण नव्हते.
असे सांगितले होते की जेवणाला या. तो श्रीमंत माणूस नाराज झाला. रागात बोलला, हे काय आहे? माझ्यासारख्या एका सभ्य माणसाबरोबर लबाडी केली आहे, मला फसविले आहे. बिरबल हसायला लागला आणि बोलला, मी असे कधी बोललो की ही वर्तणूक योग्य आहे? परंतु तू त्या कवीबरोबर सुद्धा लबाडी केली आहेस, उद्या ये म्हणून. मी पण आपल्याला फक्त खुश करण्यासाठी बोललो, कृपया उद्या जेवायला या. त्या श्रीमंत माणसाला त्याची चुकीची जाणीव झाली. घरी जाऊन त्याने त्या कवीला योग्य ते बक्षीस दिले, त्याचा सन्मान केला. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट हे आम्हाला नक्की सांगा.